नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी सुरेश भट यांच्या जयंतीनिमित्त सारेच हे उमाळे ही त्यांची गझल पाहणार आहोत. गझलेचं नाव आहे सारेच हे उमाळे. सारेच हे उमाळे आधीच योजलेले, सारेच हे उमाळे आधीच योजलेले, सारेच हे जिव्हाळे आधीच बेतलेले. सांभाळतात सारे आपापली दुकाने, सांभाळतात सारे आपापली दुकाने, माझेच हे दिवाळे काढून लोक गेले. मी हा भिकारडा अन माझी भिकार दुःखे, मी हा भिकारडा अन माझी भिकार दुःखे, त्यांचे हुशार अश्रू आधीच गाजलेले. माझी जगायची आहे कुठे तयारी, माझी जगायची आहे कुठे तयारी, त्यांच्या नकोत युक्त्या जे जन्मताच मेले. माझ्या शिळ्या भुकेची उष्टी कशास चर्चा, माझ्या शिळ्या भुकेची उष्टी कशास चर्चा, जे घालतात भिक्षा तेही उभे भुकेले. आता कुणाकुणाचे मी घाव आठवावे, आता कुणाकुणाचे मी घाव आठवावे, येतात जे दिलासे तेही उगाळलेले, येतात जे दिलासे तेही उगाळलेले, तेही उगाळलेले. अशी ही कवी सुरेश भट यांची सारेच हे उमाळे ही गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.